कोणी काकाचा पक्ष चोरतो कोणी दुसऱ्याच्या बापाचा पक्ष चोरतो संजय राऊत यांचं वक्तव्य काल पहिलाच दौरा कल्याणमध्ये केला फक्त शाखांना भेटी दिल्या पण तिथे सभे स्वरूप उद्धव ठाकरे यांना जो उदंड प्रतिसाद मिळतोय तो पाहता कल्याण शिवसेनेचा आहे कल्याणची बांधणी पूर्ण होते लवकरच तिथला उमेदवार जाहीर होईल जो निकाल दिला गेलाय त्याविरोधात संपूर्ण देशात संताप व्यक्त केला जातोय विधानसभा अध्यक्ष यांची अंत्ययात्रा काढल्या जात आहेत यापूर्वी असं कधी झालं नव्हतं विधानसभा अध्यक्ष ही व्यक्ती निष्पक्ष असते पण नार्वेकर यांनी हे सगळं सोडून दिले या निकाल पत्राची चिरफाड करणारी पत्रकार परिषद उद्धव ठाकरे हे जनतेच्या सभागृहात घेणार आहेत वरळी सोळा तारखेला डोम सभागृहात उद्धव ठाकरे पत्रकार परिषद घेणार यात अनेक मोठे व्यक्ती असतील ही पत्रकार परिषद पहिल्यांदाच अशी होते पक्ष आहे म्हणून दौरा केला जातोय तुमच्या मुख्यमंत्र्यांचा पक्ष आहे तो चोरलेला पक्ष आहे स्वतःचा पक्ष स्थापन करण्याची हिंमत दाखवावी कोणी काकाचा पक्ष चोरतो कोणी दुसऱ्याच्या बापाचा पक्ष चोरतो दिल्लीच्या यांचे जे अनावरस बाप आहेत त्यांच्या जीवावर हे पक्ष चोरत आहेत मग एकनाथ शिंदे असो की अजित पवार असो त्यांनी स्वतःचा पक्ष काढावा अरविंद सावंत हे दोन वेळा जिंकून आले त्यामुळे त्यांनी तिकडे लोकसभा लढवायची तयारी दाखवली तर त्यात काय चुकीचं आहे ती सीट आमची आहे एक केंद्रीय मंत्री नारायण तातू राणे यांनी शंकराचार्य हो शंकराचार्यांबद्दल एक भूमिका व्यक्त केली जसे ख्रिश्चन धर्मात पोप हो महाराज असतात मुस्लिम धर्मात त्यांचे धर्मगुरू असतात तसे शंकराचार्य आमच्यासाठी आहेत हो धर्माचे मार्ग दाखवतात पण हे कोणी जे भाजपचे मंत्री आहेत त्यांनी शंकराचार्यांचा अपमान केला त्याबद्दल भाजपने बावीस तारखेच्या आधी हिंदूंची माफी मागावी आणि जनतेला आमंत्रण देण्यात आलेलं आहे जनतेच्या न्यायालयामध्ये या निकालपत्राचं या निकालपत्राची चिरफाड होईल या संदर्भात अधिक माहिती स्वतः आम्ही उद्या पुन्हा एकदा आम्ही ही तर अधिकृतच आहे पण स्वतः उद्धवजी सुद्धा त्याच्यावर चर्चा करतील आपल्याशी बोलतील पण देशातल्या इतिहासातली अशी खुली पत्रकार परिषद ही प्रथमच महाराष्ट्रामध्ये डोम सभागृहात माननीय उद्धव ठाकरे घेत आहेत जनतेसमोर बोला नाही म्हणून दौरा करत आहे उद्धव ठाकरे पक्ष आहे म्हणूनच दौरा होतोय पक्ष जागेवर आहे कार्यकर्ते जागेवर आहेत शिवसैनिक जागेवर आहेत त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी दौरा होतोय तो मुख्यमंत्री काय बोलतोय तुमचा तुमचा पक्ष कुठे आहे चोरलेला चोरीचा माल हा हपापाचा माल तो तुमचा पक्ष हिंमत असेल तर स्वतःचा पक्ष उभा करा स्थापन करा आणि मग बोला चोरलेला पक्षावर डिंग मारू नका बरं का स्वतःचा पक्ष स्थापन करण्याची हिंमत दाखवा होय मी एकनाथ शिंदे हा माझा पक्ष हे लोक मी निवडून आणले हे माझं राजकारण मग तुम्ही कमळाबाईच्या पदरात शिरा ना तर अजून कशा शिरा पण तुमचा पक्ष स्थापन करण्याची हिंमत दाखवावी मग ते एकनाथ शिंदे असतील ना तर अजित पवार असतील बरं का कोणी काकाचा पक्ष चोरतोय कोणी दुसऱ्यांचा बापाचा पक्ष चोरतोय हा ते सुद्धा दिल्लीतल्या तुमच्या अनावरस बापांच्या ताकतीवर ते सुद्धा तुमच्या दिल्लीतील दोन अनावरस बापांच्या ताकदीवर इलेक्शन कमिशन सारख्या संस्था ताब्यात घेऊन स्वतःचा पक्ष स्थापन करा आणि मग आमच्या समोर उभे राहाशा झाला वर्षाचं विषय बरोबरच आहे आणि ते एकनाथ शिंदे जात आज काय वाटत मला काहीच वाटत नाही मला काय वाटणार आम्हाला कशा करता काय वाटायला पाहिजे मुळात असा आहे की हा महाराष्ट्र जर कोणी निवडणुका लढवण्यासाठी किंवा एखाद्या पदासाठी पक्ष बदलणार असतील तर ती महाराष्ट्राची परंपरा सुरू झालेली आहे त्या परंपरेनुसार ते पक्ष बदलत आहेत त्याच्यावरती काँग्रेस पक्षाने भूमिका घ्यावी मी कशा करता बोलू माझ्या पक्षाशी त्याच्याशी काही संबंध नाही अरविंद सावंत हे त्या विभागाचे विद्यमान खासदार आहेत दोन वेळा निवडून आलेले आहेत ते त्याच्यामुळे अरविंद सावंत जर तिथे शिवसेनेत्र निवडणूक लढणार असतील तर त्याच्यामध्ये चुकीचं काय आहे ती जागा परंपरेनं शिवसेनेची आहे हा त्याच्यामुळे अरविंद सावंत तिथे लढतील मुंबईमध्ये जेथे जेथे शिवसेनेचे खासदार निवडून आलेले आहेत त्या जागांवर शिवसेनेचे उमेदवार हे निवडून येतात के 5 इयर्स का जो नाता है कांग्रेस से थोड़ा है दीन देवरा ने और आज देखिए शिवसेना से भी कुछ लोग 25 25 30 30 साल का नाता तोड़कर चले जाते हैं चले जाते हैं ना अब ये कहाँ रही निष्ठा विचार आइडियोलॉजी अब ये नहीं रही सब सत्ता की राजनीति है खोखे की राजनीति है और कुछ नहीं हम कांग्रेस के वरिष्ठ नेता मुरली देवरा जी को जानते थे बहुत ही बड़े नेता थे कांग्रेस के साथ उनका जो लगाव था उनकी जो निष्ठा थी हम उनके सब को बोलते थे उनका आदर्श रखिए कि पार्टी के लिए क्या करना चाहिए कैसा त्याग करना चाहिए ठीक है तो तो की, सावन की जो सीट है वो सावन जी की सीट सावन जी के पास रहेगी शिवसेना के पास रहेगी हम उसके ऊपर कोई कॉम्प्रोमाइज नहीं हो सकता है इंडिया स्वागत आहे त्यांचं खरं म्हणजे एक महत्वाचा विषय आणखीन आहे